अलतगा येथील नाल्यात वाहून गेलेल्या त्या युवकाचा मृतदेह अखेर सापडला. शनिवारी सायंकाळी अलतगा नाल्यात दुचाकीसह बुडालेल्या युवकाचा मृतदेह रविवारी दुपारी बाहेर काढण्यात आला. ओमकार पाटील असे त्या युवकाचे नाव आहे. त्यांच्याबरोबरच असलेल्या आणि बचावलेल्या युवकाचे नाव ज्योतिनाथ पाटील असे आहे. हे दोघेही एकमेकाचे चुलत भाऊ होते. अलतग्याहून कंग्राळी खुर्दकडे कटिंग करायला हे दोघेही दुचाकीवरून निघाले होते. त्याचवेळी दुचाकी नाल्यात कोसळून दोघेही बुडाले. मात्र सुदैवाने ज्योतिनाथ बचावला, तर नाल्याच्या पाण्यातून वाहून गेलेल्या ओमकारचा मृतदेह शोधून काढण्यात एच ई आर एफ टीमला यश आले. रविवारी सकाळपासून शोध मोहीम सुरू होती. त्यानंतर दुपारी एकच्या सुमारास त्या युवकाचा मृतदेह शोधून काढण्यात आला. पोलीस आयुक्त याडा मार्टिन मार्बन्यांग, D C P P V Sneha यांच्यासह इतर अधिकारी वर्ग या ठिकाणी दाखल झाला होता.